ड्रेससाठी असो किंवा ब्लाऊजसाठी असो, आपण जेव्हा पोटली बॉल्स बनवतो त्यावेळेला वरून ते पोटली बॉल्स स्टिच करता अगदी अंडरग्राऊंड म्हणजे विथ फिनिशिंग असे हे न दिसणारे बॉल्स आपण हाईड कसे करायचे. तर बघा, इथे मी एक टॉपचा स्लीव्स तयार करते ड्रेससाठीच आणि याला पोटली बॉल्स ब्लॅक कलरच्या सलवारचा कॉन्ट्रास्ट लावायचा आहे. मी ते पोटल्या बनवून घेतलेल्या आहेत आणि लावायच्या वेळेला काय केलं आहे बघा, पट्टी घेतलेली आहे एक एक इंचाची फोल्ड करून आणि स्लीव्ज आहे तो सरळ ठेवलेला आहे, त्याच्यावरती बॉल्स आहेत ते आतल्या बाजूला ठेवलेले आहेत आणि त्याचा बांधलेला एक्स्ट्राचा भाग बाहेरच्या बाजूला येतोय म्हणजे उजव्या बाजूला आलेला आहे. याच्यामध्ये बॉल्स ठेवून वरती एक पट्टी ठेवलेली आहे, ती सुद्धा फोल्ड करून घेतलेली आहे. म्हणजे 2 इंचाची पट्टी घेऊन त्याला डबल फोल्ड करून 1 इंचाची तयार केलेली आहे. जेवढे तुमचे दंडघेर आहे त्या हिशोबाने तुम्ही ते बॉल्स मार्किंग करून घ्यायचे आणि बॉल्स लावायचे आहेत. तर मार्किंगवरती इथे बॉल्स लावून अटॅच करत आहे आणि या पद्धतीने अगदी बॉल्सच्या किनाऱ्यावरून टीप मारायचे आहे. सिंगल दाब असेल तर तुम्ही ते सिंगल दाबचाही यूज करू शकता प्रॉपर फिनिशिंगसाठी. आता आम्हाला हे काम करून करून सवय झालेली असते, त्यामुळे सिंगल दाबचं काम हे कधी कधी आम्ही डबल दाबणी करतो थोडीशी ट्रिक वापरून. तर ही ट्रिक बघा कशी आहे, अगदी कट टू कट बॉल्स आहे, त्याच्यावरती सिंगल दाब आहे तो घ्यायचा आहे आणि थोडंसं खेचून घ्यायचं आहे. या पद्धतीने सगळे बॉल्स आहेत ते मार्जिन सोडून अटॅच करायचे आहेत. म्हणजे आपला दंडघेर आहे तो सोडून सेंटरपासून मार्किंग करून घेतलं होतं मी आणि हे बॉल्स आहेत ते अटॅच केलेले आहेत. आता सगळे बॉल्स लावून घेतलेले आहेत, पट्टी जास्त राहिलेली आहे ती कट करून टाकते आणि हे जे एक्स्ट्राचा कपडा आहे तो सुद्धा तुम्ही ते कट करून टाकू शकता. आता बॉल्स आतल्या बाजूला आहेत सरळ भागावरती आणि पट्टी आपल्याला फोल्ड करायची आहे. आता हे मार्जिन जे आहे राहिलेल्या पोटल्यांचं बांधलेलं ते जास्तीचं होतं आहे, तो कट करून टाकला तरीही चालेल, जसं मी कट केलेला आहे. आता पट्टी बाहेरच्या बाजूला फोल्ड करायची आहे, म्हणजे डावीकडून उजवीकडे फोल्ड करायचे आहे आणि प्रॉपर या पद्धतीने दाबटीप मारून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला ही पट्टी आतल्या बाजूला फोल्ड करताना व्यवस्थित फिनिशिंगनी ही पट्टी सेट होते. आता ही पट्टी टीप मारून झाल्यानंतर या पद्धतीने आतल्या बाजूला फोल्ड करा आणि जे काही पोटल्या किंवा बॉल्स आपण तयार करून लावलेले आहेत ड्रेसच्या टॉपला, स्लीव्जला, टॉपला नाही ड्रेसच्या स्लीव्जला, बाहीला, तुम्ही ब्लाऊजलासुद्धा ही फॅशन करून लावू शकता. सो आतल्या बाजूला पट्टी दुमडायची आहे आणि त्याच्याबरोबर आपल्याला जिथे पट्टी आहे 1 इंचाची तेवढ्या गॅपनी ते टीप मारायचे आहे. आता मी वरच्या बाजूने टीप मारते, तुम्हाला अंदाज येत नसेल तर उलटा कपडा पकडून उलट्या बाजूने सुद्धा टीप मारू शकता. या पद्धतीने फिनिशिंगने तुम्ही जेव्हा ह्या पोटल्या लावाल तेव्हा प्रॉपर त्याचं फिनिशिंग दिसतं आणि अजिबात इकडे तिकडे त्याचे धागे निघत नाही. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब.